श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचा बारावीत घवघवीत निकाल. शनया वशिष्ठ नंदुरबार जिल्ह्यात प्रथम. नवापूर श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने इयत्ता बारावीच्या परीक्षेत उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. यावर्षी शाळेचा निकाल तब्बल पंच्याण्णव पॉईंट पंधरा टक्के लागलाय. विशेष म्हणजे या शाळेची विद्यार्थिनी शनया शंतनू वशिष्ठ हिने पाचशे साठ गुण त्र्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के मिळवून नंदुरबार जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. शनया ही शंतनू आणि नम्रता वशिष्ठ यांची मुलगी असून माजी नगरसेवक अजय पाटील व माजी नगराध्यक्षा सौ हेमलता पाटील यांची भाची आहे. तिच्या या नेत्रदीपक यशाबद्दल सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. तिला हरीश पाटील सर, महाजन सर आणि उमेश पाटील सर यांनी मार्गदर्शन केले. या शानदार यशाबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे, उपप्राचार्य राजेंद्र कुलकर्णी, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी आणि पर्यवेक्षक जगदीश वाघ यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. श्री शिवाजी हायस्कूलने यावर्षीही उच्च शैक्षणिक गुणवत्ता राखल्याबद्दल संस्थेचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
माझं नाव शनया शंतनू वसिष्ठ आहे आणि मी श्री शिवाजी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज नवापूरची विद्यार्थिनी आहे. यावर्षी बारावीच्या बोर्ड्समध्ये मला ninety three point thirty three percent मिळाले आणि याचं श्रेय माझ्या शिक्षकांना, संस्था चालकांना आणि पालकांना जातो. असा रिझल्ट आणण्यासाठी मी वर्षाच्या सुरुवातीला एक टाईमटेबल बनवला होता आणि त्याच्याप्रमाणे मी वर्षभर नियमित अभ्यास केला आणि लेखनावर जोर दिला. त्याच्यामुळे मला टॉपिक्स लक्षात ठेवणं सोपं गेलं. ज्या विद्यार्थ्यांचा मनासारखा रिझल्ट नाही आला आहे त्यांना खचून जायची काहीच जरूरत नाही आहे. ते पण माझ्यासारखं वर्षाच्या सुरुवातीला टाईमटेबल बनवू शकता. जे त्यांचे सब्जेक्ट्स कठीण जाता त्यांना जास्त वेळ देऊ शकता, लेखनावर जोर देऊ शकता आणि त्याच्याने त्यांचा पण मनासारखा रिझल्ट येऊ शकतो. आणि याच्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.